मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो।
भारत माता की वंदे वंदे।
जम्मू आणि काश्मीर या खोऱ्यामध्ये काही दहशतवाद्यांनी आपल्या अठ्ठावीस हिंदू बांधवांना जे क्रूरपणे त्यांची हत्या केली त्याबद्दल आपण सर्वांनी त्याची म्हणजे दखल घेतलेलीच आहे, पण त्यांची निंदाही केली पाहिजे. तर अशा कृतीचे लोक आपल्या शेजारी राहतात आणि जो भाग आपला आहे, जो जम्मू काश्मीर आपला भाग आहे, त्या भागावर ते दावा करतात आणि मी तर त्यांचा निषेध करेलच, पण हा तीनशे सत्तर कलम जेव्हा त्या ठिकाणी हटवला गेला त्यावेळेपासून जेव्हा जम्मू काश्मीरमध्ये आपली लोक, हिंदू लोक जेव्हा जायला लागली तेव्हा त्यांचं पर्यटन म्हणून जे आहे पर्यटन ते आपल्या पैशावर चालू लागलं. म्हणजे आपल्या जे काय आपले पैसे आहेत त्याच्यावर ते पोटं भरतात आणि तिथली लोक काही जे आहेत ते असे दहशतवाद्यांना साथ देतात. आता हे जे आपले अठ्ठावीस लोक त्या ठिकाणी मारली गेली त्या दहशतवाद्यांच्या बरोबर तिथले स्थानिक लोक त्यांच्या बरोबर होती. खरोखर ही गोष्ट जी आहे ही निंदनीय आहे. म्हणजे आपल्याच इथलं खायचं आणि पाकिस्तानचं गुण गायचं अशा वृत्तीच्या लोकांना खेचून काढलं पाहिजे. जे काही बांधव आपले त्या ठिकाणी अठ्ठावीस लोक मृत्युमुखी पडले, ज्यांना आपण या ठिकाणी श्रद्धांजली म्हणून आपण वाहणार आहोत. जे काही घडलेलं आहे ते सर्वांना माहिती आहे. आपण यूट्यूबच्या माध्यमातून ज्या माय माऊलीच्या मिस्टरांना त्या ठिकाणी मारलं गेलं आणि तिच्याकडून विचारलं गेलं, तू हिंदू आहेस का? आणि अशा वृत्तीच्या लोकांना या ठिकाणी या जे आता वक्ते बोलले त्यांनी जसं सांगितलं तसं जर का आपण बहिष्कार त्या ठिकाणी टाकला तर त्या समाजालाही आपली काय किंमत आहे ती त्यांना कळेल. हे आपल्या समाजाने ठरवलं पाहिजे. आपल्याला काही वस्तू त्यांच्याकडून घ्याव्या लागतात, नका ना घेऊ, काय गरज गेले. आपल्या लोकांचे दुकानं नाही का दुसरीकडे? आपल्या लोकांना मदत करा. आपल्याच खायचं ना आपल्यावरच उठायचं, तर अशा प्रवृत्तीच्या लोकांना ठेचलं पाहिजे. मी जास्त काय बोलत नाही. आता त्यांना आपण श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी करूया. एक मिनिट.
अठ्ठावीस जण जी गेलेत ती आपल्याच कुटुंबातली आहेत. आपल्याला वेगवेगळ्या बाजूनी विभागण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला जाईल. तुम्ही ह्या भाषेचे, तुम्ही ह्या प्रांताचे, ह्या राज्याचे आणि ह्या जातीचे. पण काल जी घटना घडली त्याच्यात एकालाही विचारलं नाही तू कुठली भाषा बोलतोस, तू कुठल्या राज्यातून आलायस, तुझी पूजा पद्धती काय. फक्त एकच विचारलं, तुझा धर्म काय. त्यावर शंका आली, त्यांची विजार काढली, गन पॉइंटवर ठेवलं आणि कलमा पडायला लावला. फक्त एका क्षणासाठी विचार करा, आपण त्या जागी असतो तर. नाही म्हटला आणि तिथल्या तिथे त्यांना कंठस्नान. काल पण आणि आज पण काश्मीर धुमसत होता, आज बंगाल धुमसतोय, केरळ धुमसतोय आणि उद्या आपण सुद्धा, आपल्यापासून हे फार लांब नाहीये. जर का ते धर्म विचारून गोळी मारू शकतात, आपण किमान नाव विचारून भाजीपाला, फळं नक्कीच घेऊ शकतो ना. साध्या टायरमध्ये हवा भरायची असेल, गाडीचा पंक्चर काढायचा असेल, नाव विचारू शकतो ना. ही जर का आपली जबाबदारी नाही तर मग उद्या जेव्हा हे आपल्यावर ओढवणार आहे तेव्हा आपण दुसऱ्या कोणावरही बोट करण्यात अर्थ राहणार नाही. याला सर्वतोपरी जबाबदार आपणच असणार.
दहशतवादाला धर्म नसतो हे म्हणणारा फक्त हिंदूच आहे. हे त्यांना म्हणून द्या ना, याचा निषेध त्यांना करून द्या. सगळे एकसारखे नसतात हे म्हणण्यासाठी आपणच पुढाकार घ्यायला पाहिजे असं नाहीये. त्यांना येऊन द्या पुढे. आपण आपला रोष फक्त बोलण्यात आणि अशी निदर्शनं करण्यात घालवायचा नाहीये. एक पाऊल पुढे जाऊन ही आपल्या दैनंदिन जीवनात हे आपल्या कृतीतून दिसलं पाहिजे. घाला तिथेच घालायचा आहे जिथे त्याचा जास्त परिणाम होणार आहे. आर्थिक बहिष्काराशिवाय याला आपल्याकडे पर्याय नाहीये. मीच दगड उचलणार आणि मारणार ही आपली संस्कृती नाहीये, हा आपला संस्कार नाहीये, आपल्याला तसं शिकवलेलं नाहीये, हे आपल्या धर्मात नाहीये. पण जो आपल्या अंगावर येईल त्याला उभा चिरणार ही शिकवण आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि धर्मवीर संभाजी महाराजांनी दिलेली आहे, ती पण आपण विसरायची नाहीये. पण सध्याच्या घडीला सर्वात सहिष्णू समाज हिंदू समाज म्हणून आपण जे दैनंदिन जीवनात कोणालाही त्रास न देता करू शकतो ते म्हणजे आर्थिक बहिष्कार. आज इथे जमलेल्या प्रत्येकाने जर का मनाशी ठरवलं आणि ते कृतीतून आणलं न विसरता, तरच आज आपण इथे जे काही जमलो त्याचं काहीतरी फलित ठरेल. नाहीतर उगाचच जमलो, ट्रॅफिक जाम केलं, लोकांना येणाऱ्या जाणाऱ्यांना वाटेल यांचं हे नेहमीच आहे, लोकांना त्रास देणे, ट्रॅफिक अडवणे. पण जर का आपल्याला वाटत असेल तर एकच गोष्ट आपण ही करू शकतो. धन्यवाद. जय श्रीराम.
काल काश्मीरमधील पहलगाम इथे मुस्लिम दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी वाडा शहर सकल हिंदू समाजातर्फे या निषेध मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मधल्या कणखर नेतृत्वामुळे जे देशाला नेतृत्व मिळालं दहा वर्षापूर्वी, त्यामुळे ही सर्व कलमं हटली आणि पुन्हा एकदा काश्मीर भारताचा मुकुट म्हणून म्हणून मिरवायला सुरुवात झाली. आपल्या सर्वांना कल्पना असेल तर ज्या काश्मीरकडे फक्त दहशतवाद्यांचा अड्डा, दहशतवाद्यांचं घर अशी जी परिस्थिती निर्माण झाली होती, त्या काश्मीरमध्ये दोन हजार चोवीस मध्ये दोन कोटी अडतीस लाख पर्यटक गेले आणि पुन्हा एकदा काश्मीर नंदनवन म्हणून मिरवण्यासाठी सज्ज झालं. आणि हीच गोष्ट पाकिस्तानच्या डोळ्यामध्ये खूपच राहिली. तर पुन्हा जर अशा पद्धतीने काश्मीरकडे जर ओढा राहिला पर्यटकांचा, लोक जर अगदी गुन्ह्या गोविंदाने काश्मीरमध्ये येणं जाणं चालू राहिलं तर आपलं जे मनसूब आहे, आपलं जे इप्सित आहे ते आपल्याला साध्य होणार नाही आणि काश्मीर कायमस्वरूपी आपल्या हातातून निघून जाईल. फक्त एवढं.
Subscribe for more content.